गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
हातकणंगले ओढ्यात सडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. स्वप्नील नरुटे आणि शुभम पांडव यांच्या मदतीने हातकणंगले येथील ओढ्यातील पात्रामध्ये एक पुरुष जातीच्या व्यक्तीचा पूर्ण सडलेला मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. घटनास्थळी स्वप्नील नरुटे आणि शुभम पांडव यांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत केली. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस स्टेशन निरीक्षक मेमाने आणि DYSP madam यांनी घटनास्थळी भेट दिली. परिस्थितीचा आढावा घेत आणि पुढील तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे घटनास्थळी उपस्थित स्वप्नील नरुटे यांनी कोणतीही सुरक्षा साधने नसताना केवळ कॅरीबॅगचा वापर करून मृतदेह बाहेर काढण्याचे धाडस दाखवले. त्यांनी आपले काम बाजूला ठेवून तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे त्यांच्या साहसाचे आणि सामाजिक बांधिलकीचे कौतुक होतच आहे. मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.